आतापर्यंत म्हणलं बाबा वावरा एकट्यानं सांभाळायला म्हटलं म्या, मग मला दोन एकर मला शिल्लक नाही भेटायला पाहिजे का तुम्ही सांगा?
बापा दोन एकर तर म्हणलं शिल्लक भेटायलाच पाहिजे ना. राब राब राबलं म्हणलं आम्ही वावरात, त्या एक जण तरी म्हणलं तुम्ही वावरात नाही येऊन पाहता का? मग आता हिस्सा मागायला कसा काय आले बा? मा राहू द्या ताई, तुम्ही मला बोलायला नका लावू म्हटलं. वासुदेव भाऊजी का त्याच्या मायबाबाचा एकटं लेकरू थोडी आहे की? हा माईचा माणूस आहे ना म्हणलं. हा त्याचा मला त्याला हिस्सा भेटायला नाही पाहिजे का? सीमे जरा मुकी बस म्हणलं तू. मोठ्या माणसाच्या मधात काय काम आहे हो तुला बोलायचं? हा ते दोघं भाऊ म्हणलं वाटण्याचं पाहत बसतील ना, तुमच्या दोघी सून वाजायला बोलायचं काय काम आहे म्हणलं? बापा हे तुमचं बरं आहे व सासूबाई. हा मोठं ते बोलल्या तुम्ही म्हणलं त्याला काहीच बोलत नाही. हा आणि मला काय बोलता म्हणलं छोटा छोटा ते लय म्हणायचं मग शांत राहा म्हणून. हा त्याने नाही बोलत मग दोन माणसाच्या मधात नाही काय काम आहे मग? हे बा सीमे तुला सांगू राहील ना मुकी बस म्हणून. हा तुला लक्षात नाही राहिलं का मी काय म्हणून राहील ते? हा तुला दाखवा लागतं का? लहान आहे ना तू, लहान सारखी राह ना, जराशी तर चूप राहत नाही. आणि तुम्ही म्हणलं काहीच नका बोलत जाऊ. हा किती काय सांगितलं तुम्हाला मागून भाग घ्यायचा, मागून भाग घ्यायचा. हा काहीच तर मागून भाग घेत नाही तुम्ही. काय तर म्हणते नवरा होय म्हणते बाबा, कसा नवरा आहे तर. आता काय करू बाई हिचं? हिच्या मायनं म्हणलं असं शिकवलं नाही हा, नवऱ्यावर हात उचलते सांगा. हा असेच संस्कार आहे का होता घरात हो सीमे? हो आहे सीमे, तो मायनं म्हणलं तुला असंच शिकवलं का? हा? नवऱ्याच्या अंगावर तू हात घालू लागली, मग तू खरं सांग आमच्या अंगावर हात घालायला का मागं पुढे पाहिजे का हो तू? हा खरंच सांग म्हणलं, आम्हाला नाही मारशील याची काय गॅरंटी आहे बाबा? अहो तुम्ही तर मुक्यात राहा माझ्या सासूबाई. हा काही म्हणलं नाकानं गोष्टी करू नका. तुमचा म्हणलं निकाल प्लॅन मला समजला म्हणलं. हा निकाल म्हणलं का तुमच्या मोठ्या पोराच्याच मळ्यावर घालता का? काहून लहान पोरगा तुमचा नाही का म्हणलं? हा त्याचा म्हणलं हिस्सा काहून नाही टाकू राहिले मग तुम्ही वावरात नाही? हा पुरा म्हणलं तीस एकर वावर आहे ना ते, त्यातनी हिस्सा पडला पाहिजे का नाही पडला पाहिजे म्हणलं?
मायची खटखटले का माद्या, बायको चाले का मार खाऊ लागला का? हा सांगले का काय का करतो तो वाद बनशील रे तू? हा तुला का एवढं मोठं आम्ही शिकवलं आणले का सांगले का बायकोच्या हातात मार खाल्ला तो, आता म्हणलं काय राहिलं आमचं? अरे काय शिल्लक राहिलं मग सांग बरं तूच. तिचं तसंच आहे म्हणलं बाबा. मग एकदा म्हणलं तिला राग आला की म्हणलं तिला काही सुचत नाही ना, कोणाला मारून देते म्हणलं ते. हो तिला म्हणजे असं ध्यानी म्हणजे तिला काहीच नाही राहत ना. आता ते कसं आहे आम्ही म्हणजे मी इतके दिवस तिचं राहू ना तर मला निकाल माहित आहे तिचं. अरे वारे वाले का बाळाचा बैल का महादेव, हागवणे खानदानाचं नाव डुबवलं का, बायकोच्या हातचा मार खाल्ला का? या हागवणे खानदानात म्हणलं गेल्या शंभर वर्षात ते आजपर्यंत कोणत्याच माणसानं म्हणलं बायकोच्या हातचा मार खाल्ला नाही. सुरुवात तो केली का नालाय का? हा हागवणे घराला का कलंक लावला का भोसडच्या? हा सांग आता तो काय करू काय करू म्हणलं? हा हे कलंक म्हणलं आता कसा पुसला जाईल सांग काय कराव?
कोणाला बोलून काहीच फायदा नाही म्हटलं मामाजी. काही लोकांच्या घरचे म्हणलं संस्कारच तसे राहते ना, मायलेच काही येत नसन तर म्हणलं पोरीला कुठून येणार आहे? माईचे संस्कार असते ना निकाल. हा तिची माया म्हणलं तिच्या बापाला मारत असेल ना म्हणून तर तिनं मारलं. हा माणसाच्या अंगावर म्हणलं हे हात घालू लागली आणि सांगा म्हणलं हे तुम्हाला भाकरी घालन का? हा घालन का म्हणलं तुम्हाला भाकरी सांगा बरं?
एक काम करा बाबा, तिचा हिस्सा म्हणलं तिला देऊन टाका म्हणलं. हो, आम्हाला काही गरज नाही म्हटलं. हो, काय करता बाबा, असं म्हणलं घरात म्हणलं वाद घातल्यापेक्षा बरं आहे ना बाबा ते. हो, मा मायचे म्हणलं संस्कार आहे तर घरात म्हणलं वाद होऊ द्यायचा नाही बाई, काही काम नसते बाई आपल्याला. हा, एक काम शिल्लक केलं तर काही बैकत नाही बाई, अशी म्हणलं आमची माय समजावून सांगते. असं म्हणलं नवऱ्याच्या थुतरीत मारत नाही सांगत म्हणलं आमची माय. नाही नाही थुतरीत मारत नाही सांगत ना तुही माय. तुही माय म्हणलं दोन एकर वावर शिल्लक मागायचं सांगते ना, असे संस्कार देते ना तुही माय. हा, आम्हाला का माहित नाही का म्हणलं? एका एकाला म्हणलं वैकून हा म्हणलं मी. हा, कोणाच्या घरचं कसं आहे काय आहे ते मी म्हणलं मा हिस्सा घेतल्याशिवाय सोडत नाही, ध्यानात ठेव जा. हा, ते मग लहान राव का मोठा राव, हा मी कोणाला सोडत नाही. मग माया वावर जेवढा आहे पंधरा एकर तेवढं मला पंधरा एकर पाहिजे म्हटलं आमच्या हिस्साचं. अहो घेव घे, तूच घे, मला काम नाही म्हणलं इतकं वावराचं. बाबा तुले काम नसेल तर मग मला देऊन टाक ना, एवढीच तू दानवीर आहे तर मला तुला हिस्सा मला देऊन टाक ना. मोठी सांगू राहिली, राजा हरिश्चंद्राची औलाद आहे का तू? अहो मा हिस्सा तर नाही देतो मी. हा, माया म्हणलं पोटीपाटी आहे तर तो सारखा आहे का? पोटीपाटी आहेत म्हणलं. हा चला हो मा पिंट्याचे बाप्पा. अहो हो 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 जाय, मोठी सांगू राहिली तर जाय निघ म्हणलं तू. ए सोन्याचे बाबा चला म्हणलं घरात.
काशे जनपद सुधी नाही निघाली आपली. दोन्ही पोरं म्हणलं वाया गेले तर बायकोचे बैल झालेत म्हणलं, पाय कसे भांडतात वावरासाठी. हा एवढ्या मेहनतनं म्हणलं आपण वावर कमावलं आणि आपल्याला म्हणलं एकांतरी विचारलं का की बाबा हा वावराची म्हणा वाटणी करायची का नाही करायची तर? हा कोणाच म्हणलं आपल्याला विचारलं बी नाही म्हणलं कसे. सांग काय फायदा म्हणलं आपला कमाई करू? हा
आता काय करता बापा, माया तरी हातात काय? आजकालची म्हणलं जनपदच अशी आहे ना. हा आपली काय गलती आहे हो त्यात तेव्हा? हा आपली काहीच गलती नाही ना. माय सोन्याचे बाबा तुम्ही म्हणलं नाळ नका राहू म्हणलं. हो हिस्सा मागायला तुम्ही काऊन मागा मागा येता हो? हा तुम्ही का म्हणलं का हरामाचं थोडी मागू राहिले काही? हा जे म्हणलं तुमचं आहे तुम्ही तेच मागू राहिले ना. आता मला सांगा तुम्हीच जर म्हणलं हिस्सा मागसा नाही तर मी म्हणलं एकटी काय काय करू हो? हा हिस्सा म्हणलं पाहिजे आपल्याला. हो आपल्या सोन्याचं कसं होईल म्हणलं बाबा?
अहो शिमे तो निकाल बरोबर आहे म्हणलं ते, पण म्हणलं तू सांग आता घरच्या घरी ते हिस्सा मागायला कसं वाटते हो? हा सुद्धा लागते का म्हणलं ते? मला सांग त्या भावानं जर म्हणलं तर माय बापाला हिस्सा मागितला तर म्हणलं तुला कसं वाटन? हा तुला सुद्धा वाटन का खराब वाटन सांग बरं तुम्हाला. हा कसं वाटन तुले?
ते मला काहीच माहित नाही म्हणलं सोन्याचे बाबा. माया सोन्यासाठी म्हणलं मला पंधरा एकर वावर पाहिजे म्हणजे पाहिजे. हा महापुराला मला हिस्सा भेटायला पाहिजे का नाही? हा तुम्ही सांगा, बिन वावरा वादायला म्हणलं आज कोणी पोरगी तरी देते का हो? मा सोन्याचं कसं होईल मग? हा भूमिहीन म्हणा ना ते लोक.
अहो तर मग आज ना उद्या भेटनच ना, वावर कुठं पाहून चाललं? हा हिस्से वाटणी म्हणलं होईनच ना, पण तुम्हाला सांग आता हिस्से वाटण्याचं कारण तुम्हाला करता का म्हणलं? मला घरी बोलता नाही येत ना शिमे.
सोन्याचे बाबा तुम्ही म्याळ नका राहू म्हणलं, तसं नसते ते. हो सक्का भाऊ म्हणलं भावाचं नसते, कोणी कोणाचं नसते म्हणलं सोन्याचे बाबा. हा पैसा आहे तर म्हणलं आज निकाल झाला वैयक्तिक तर पाहिलं नाही का तुमचा भाऊ काय म्हणे तर? हा आम्हीच वावर सांभाळलं म्हणे. अरे मग सांभाळलं तर फुकट सांभाळलं का? पीक नाही खाल्लं का म्हणलं त्या वावरातलं? हा पीक तर हरामाचं होतं का आपलं? ते ना म्हणलं आपल्याला तर पंधरा एक एकराचा मक्ता द्यायला पाहिजे होता, आपण ते मक्ता मागितला का द्यायले? हा मागितला का म्हणलं?
अरे ती ह्या बहीण हो ले का, हे गोष्ट खरी आहे म्हणलं सीमे तुई. हा दादानं म्हणलं वावर वाहिलं तर मग का फुकट वाहिलं का? त्यातलं पीक खाल्लं ना आणि त्यातला म्हणलं एक रुपया नाही दाखवला ना. हा रुपया तरी तर न दाखवला का? पण मी काय म्हणतो सीमे, आपल्याला पाय आपल्याला म्हणलं हिस्सा घ्यायचा आहे आणि आपलं म्हणलं नावही नाही आलं पाहिजे, असं काम आपल्याला करावं लागते. त्यासाठी म्हणलं थोडीशी अक्कल लढव तू. आता तूच सांग म्हणलं मला काय करू तर.
ऐकसान का माया तुम्ही? एक आयडिया आहे म्हणलं, तुमचंही नाव नाही होत आणि माझे नाव नाही होत. डायरेक्ट म्हणलं तंटामुक्ती अध्यक्षाला जाऊन भेटा, तिले सांगा की म्हणा मले हिस्सा पाहिजे, मले म्हणा तंटा करायचा नाहीये म्हणून म्हणा मी तुमच्यापर्यंत आलो बा. तुम्ही माझ्या घरच्याला सांगून ना म्हणा तेवढं, म्हणजे आता काय आज ना उद्या म्हणलं हिस्साची वाटप तर करणच ना. मग मला आज केलं तर काय पाहिजे ते त्यानं म्हणलं मोठ्या जोडीनं वावर त्याच्या नावावर करायच्या आधी सोन्याचे बाबा तुम्ही म्हणलं तंटामुक्ती अध्यक्षाला भेटून या, नाही तर म्हणलं वावर हातून जाईल, मग मला बोलायचं नाही म्हणलं.
हम्म असं म्हणता, बर बर ठीक आहे. नाही काय लगेच जातो ना आता आणि पहिले त्याचीच भेट घेतो. त्याची भेट घेतल्यावर त्याले पहिले तर सर्व म्हणलं विषय समजून सांगा लागन की पहा बा यातनी माय नाव नाही आलं पाहिजे, मला तंटा पाहिजे नाही म्हणून मी तुमच्यापर्यंत आलेलो आहे, तुम्ही म्हणलं तेवढी माझी हिस्से वाटणी करून द्या. असं जर म्हटलं तर म्हणलं तंटामुक्ती अध्यक्ष आपलं तेवढं काम करून देते म्हणलं शिमे.
हा आता कसा दिमाग लावला तुम्ही, तसंच करा तुम्ही, जाण त्याची भेट घ्या म्हणलं पहिले, फक्त म्हणलं चार चौघात गोष्ट नका काढजा नाही तर बस झालं मग आणखी पुरा गावात होईल यानं हिस्सा मागितला यानं हिस्सा मागितला.
थोडी शिमे म्याड थोडी हाव मी, तेवढं समजते म्हणलं मला. एक तर आपलं गाव अरमान काटेल आहे. चाल शिमे येतो म्हणलं मी जाऊन तिकून. हा
हो हो या बरं तुम्ही.
बंडू भाऊ हे पा दोन फूट त्यानं धुरा कोरला म्हणलं आपला, तरी मी त्याला काहीच नाही म्हणलं ना, पण तरी त्याचं चालूच आहे. हा धुरे कोरणं हे बरोबर नाही आहे ना. या या गणपत रावले माझ्यासोबत कायसाठी आणलं तर यायले निकाल माहित आहे ना, हे पुरावा आहे म्हणलं. त्याले किती वेळ त्यांना प्रेमानं समजावून सांगितलं, बाबू धुरा करू नको बरं, आपलं काम कसं आहे, आपलं काम शेजाऱ्याचं आहे. हा एकमेकाच्या तोंडा म्हणलं आपल्या तोंड पडते तर हा असं करणं म्हणलं तुझ्या बरोबर नाही बा. ते म्हणलं माझी गोष्ट हुळवूनच लावते. नाही हे खरी गोष्ट आहे बंडू भाऊ. त्याले म्हणलं किती समजावून सांगा ते ऐकत नाही म्हणजेच नाही. तर मॅच येले म्हणलं म्हणलं पाय फालतूचा वाद केल्यापेक्षा आपल्या गावात म्हणलं तंटामुक्ती अध्यक्ष आहे ना, आपण म्हणलं डायरेक्ट तेले भेटून घेऊ ना. हा पहिले म्हणलं तेले म्हणजे एले सांगितलं म्या की पहिले बा बंडू भाऊच्या घरीच आहे की नाही, मग पुढचं काय ते पाहतायत ना. आणि पुढचं म्हणलं काम आपल्याला पाहत कामही नाही आहे, बंडू भाऊच पाहतेत ना. आणि बंडू भाऊचा शब्द म्हणलं कोणीच ना करू शकत नाही. काहून का तंटामुक्ती अध्यक्षाला म्हणलं क्रॉसच नाही करतायत ना, इथंच वाद मिटला का नाही. हा आपलं म्हणणं कसं आहे, वाद नाही झाला पाहिजे बा, हेच म्हणणं आहे आपलं बंडू भाऊ.
नाही नाही बरोबर आहे ना, वाद थोडी करायचा आहे काही. जे गोष्ट म्हणलं शांततेने होईल त्यातनी वादच नाही करायचा ना. आपल्या गावाले राजा तंटामुक्ती गाव म्हणून पुरस्कार भेटलेला आहे आणि आपणच जर म्हणलं गावात वाद करतो अशानं कसं होईल? अशानं म्हणलं गणपतराव जमन का? ते बरं केलं मला तुम्ही मायापाशी आले ते. बरं आपण एक काम करू ना, डायरेक्ट म्हणलं वावरच मोजून घेऊ ना हो. दोघाचं किती आहे ते? हा दोघाचं म्हणलं वावर किती आहे ते मोजून घेऊ, मग पाहतो ना किती धुरा कोरला तर. आणि मग जर माझ्यासमोर बोलला ते तर मग ते आहे आणि मी हा आहे की नाही?
<laughs> असं हा हे पडलं बा आपल्याला बंडू भाऊ. म्हणजे कसं आहे की समजा कायद्यानंच काम घेऊ ना मग. हो राजा पा आमचं म्हणजे अं, म्हणजे डोकंच चालत नाही ना. पा बरं तुम्हाला भेटलो तर राजा म्हणजे सॉल्युशन निघलंच ना. <laughs> आता आता काही म्हणन का ते? <laughs> काय राजा, हा आम्ही राजा बिनफालतू टेन्शन घेत जाऊ ना.
कसं असते मारुती, मी जरी तंटामुक्ती अध्यक्ष हाव, मला म्हणलं दोन्ही पार्ट्याचं पाहा लागते ना, दोन्ही पार्ट्याचं पहिले ऐकून घ्या लागते, कोणाचं बरोबर आहे कोणाचं काय आहे, हा हे पहिले पाहा लागते आणि त्याच्यानंतर मग मला निर्णय घ्या लागते. हे काही सोपं काम नाही ना. गावकऱ्यानं हे काम माझ्याकडे काऊन सोपवलं असेल तर, कारण त्याला माहित आहे की हा माणूस जे आहे हा माणूस मला न्यायप्रिय आहे. मला म्हणलं न्यायप्रिय आहे ना, मला बाकीच्या गोष्टीचं काही गरज नाही. मी म्हणलं मा दुश्मनाला न्याय देतो ना, तुला माहित आहे निकाल आता मा स्वभाव कसा आहे तर.
अरे बंडू मामा.
अरे बा काय म्हणतो? अरे
बंडू मामा इकडे या ना जराशी, काम होतं म्हणलं तुमच्यासोबत जरासं.
बरं बरं आलो आलो. गणपतराव या मग तुम्ही, हा बोलतो मी, पाहतो मग ते काय करायचं आहे आता.
बरं बरं ठीक आहे ना बंडू भाऊ, चला येतो मग मी. हा
हा बोल रे हऱ्या, काय म्हणत होता?
बंडू मामा राजा घरी म्हणलं आपल्या वाद चालू आहे जरा इस्टेटीसाठी. मोठा दादा राजा दोन एकर वावर म्हणलं शिल्लक मागू राहिला, हे तर म्हणलं बरोबर नाही आहे की नाही, है ना. मला म्हणते आजपर्यंत म्हणते वावरातनी मेहनत केली म्हणते म्या, मग म्हणते दोन एकर वावर जर शिल्लक घेतलं म्या तर काय बघितलं म्हणते, आजपर्यंत साफसफाई ठेवली म्हणते म्या वावरातनी, तण नाही होऊ दिलं म्हणते, धुरे साफ ठेवले म्हणते, मग म्हणते दोन एकराहून बी गेलो का म्हणते मी. आता तुम्ही सांगा असं बरोबर आहे का? मला म्हणलं वाद नव्हता करायचा आहे की नाही, भावा भावात म्हणलं वाद करून काही मजा नसते बंडू मामा, म्हणून म्हटलं चला बा एकदा ब- बंडू मामाची भेट घेऊन पाहू बा, आहे की नाही मामा. त्याला तेवढं मामा समजावून सांगा ना मामा.
मायची खटखट, पुरा गावातच वाद चालू आहे का म्हणा? हा भांडण करायला का तुम्ही रिकामे जा का बे? जरासं का तुम्हाला शांत राहणं होत नाही. जसा का मी तंटामुक्ती अध्यक्ष झालो म्हटलं तसे का सतराशे साठ केसेस का माझ्याकडे येऊन गेला तर यानं असं म्हणलं त्यानं तसं म्हणलं, माया धुरा कोरला, वावर शिल्लक मागत आहे. काय मायची खटखट, उठला सुटला गेला का नाही तुमचं काय लागते बे?
आता काय करता मामा, अचानक म्हणलं घरात नाही हिस्से वाटण्याचा विषय निघाला, मला वाटलं बा आता वाद नाही झाला पाहिजे बा, त्याच्यानं म्हणलं तुमची भेट घ्यायला आलो मामा. आपल्याला म्हणलं घरात वाद नाही पाहिजे मामा, तुमच्या हातानं जर काम झालं तर म्हणलं ते जरा चांगलं आहे, ते टेन्शन नाही राहत. फक्त मामा गावात नाही कोणाला सांगा नका राजा, आहे की नाही. म्हणजे हे आपलं घरचं मॅटर आहे की नाही, घरचं मॅटर म्हणलं घरात जेवढं राहील तेवढं चांगलं असते मामा, नाही तर म्हणलं लोक फायदा उचलतात ना.
पाय हऱ्या, तसं म्हणलं कोणाला सांगत तर नाही मी, पण ले का आता तो घरी म्हणलं न्याय करायला या लागन तर म्हणलं पंचाला घेऊनच या लागन ना. हा गावात म्हणलं जे पंच निवडलेलं आहे, जे पाच लोक आहेत ते घेऊनच या लागन ना. हा आता तू सांग, गावातलं जर पाच लोकांना माहित झालं तर म्हणलं गावात तर माहित होणारच आहे ना, आणि होऊ दे ना माहित झालं तर. हा तू काय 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 हरामाचं थोडी मागत आहे की, आहे की नाही? पण पाय गड्या एक गोष्ट लक्षात घेतो म्हणलं, मले दोन्ही एकूण बोल लागते. हो म्हणजे कसं आहे ना की मला कोणावर म्हणलं अन्याय नाही होऊ देता येत ना, कारण म्हणलं गावानं लय भरोसा करून मला म्हणलं या पदावर निवडलेलं आहे ना, त्याच्यानं मला सर्वांचंच ऐकून घ्या लागते, त्याच्यानंतरच म्हणलं मी कोणता तरी निर्णय देऊ शकतो, आहे की नाही? हा पाहिजे मग ते काय आहे.
हो आता तेही आहे म्हणा मामा, जबाबदारीचं काम म्हणलं आहे तर आता म्हणजे दोन्ही पार्टाचं ऐकून तर घ्यायच लागेल ना, काही विषय नाही ना.
मामा ते का दुसरा आहे का मामा? माया भाऊ आहे ते. पण हे कसं आहे, या बायाच्यानं हे आता वाद करणं आला. हा नाही तर म्हणलं बाया चांगल्या राहत नाही ना, ते त्यांना काम ऐकलं मामा. आमच्या दोघा भावाचं काहीच वाईट नाही आहे. आम्ही दोघा भावानं अजूनही म्हणलं हिस्से मागाचा विचार केलाच नाही ना, आणि कधी म्हणलं विषय बी नाही काढला या गोष्टीचा. पण हे बाया ज्या आहेत बाया म्हणलं शांत बसत नाही आणि आम्हालाही बसू देत नाही.
आता काय सांगू तुले, आमच्या इथं घर बायानंच फोडलं.
काय म्हणलं मामा?
काही नाही रे. बरं ते सोड, उद्या येतो म्हणलं मी. हा.
बरं ठीक आहे ना मामा, या मग उद्या.
आता माय आले का हो पिंट्याचे बाबा तुम्ही? काय म्हणे काय म्हणे ते?
गेलतो मी, बोललो तेले, सांगितलं आपल्या घरी म्हणलं काय मॅटर झालं तर, म्हणलं तुम्ही या बा आहे ना, तेवढा म्हटलं न्याय करून द्या. आमच्या म्हणलं दोघा नवरा बायकोचं नाव नाही आलं पाहिजे, आणि आम्हाला म्हणलं आमचा फक्त हिस्सा भेटला पाहिजे बा. आम्ही का म्हणलं हरामाचा मागत आहो का? जे आमच्या हक्काचं आहे आम्ही तर म्हणलं तेच मागू लागलो ना, दुसरं काही नाही पाहिजे म्हणलं बा आम्हाला बंडू मामा. हा तर ते म्हणे ठीक आहे, पण म्हणे मले दोन्ही पार्ट्याचं ऐकून घ्यायला लागते म्हणे, कारण हे जे काम असते म्हणे न्याय करण्याचं, हे जरा जबाबदारीचं काम राहते म्हणे. म्हणलं ठीक आहे बा, दोघांचं पहिले तुम्ही ऐकून घ्या आणि त्याच्यानंतर बा तुमचा निर्णय द्या.
हो बरोबर आहे, ऐकून घ्या ना म्हणा मग बापा दोघांचं. आपलं काय काय खोटं थोडी आहे काही, आपलं म्हणलं जे खरं आहे तेच आपण त्याला सांगितलं ना. चालतं ना म्हणा, उद्या या म्हणा तुम्ही आणि तेवढा आमचा न्याय करून द्या म्हणा.
होते तसेच म्हणे तर, म्हणलं या बा उद्या मग.
सरसते लय घमंड करे ना तू, हा या सीमीचा नाद करतो का? आता दाखवतो तुला उद्या, थांब.